लोकसभा, विधानसभा तर राष्ट्रवादीकडे आहेच समजा, परंतु आता लोकसभेची देखील मागणी केली जाते. काय एकंदरीत याबद्दल सांगाल?
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला भिवंडी लोकसभा मतदारसंघ मिळावा या संदर्भात यापूर्वीच आमच्या महिला अध्यक्षा जेव्हा चर्चा सुरू झाली तेव्हाच त्यांनी मागणी केलेली आहे. आपण या ठिकाणी बघितलं असेल की मुंबईमध्ये सहा लोकसभा आहेत, तिकडं मावळ आहे, रायगड आहे आणि ठाणे जिल्ह्यातल्या आणि पालघर जिल्ह्यातल्या चार लोकसभा मतदारसंघ आहे. यापैकी फक्त भिवंडी लोकसभा मतदारसंघ हा आम्हाला एक मतदारसंघ मिळावा हा एकमेव उद्देश आमचा प्रमुख पदाधिकारी कार्यकर्त्यांचा, सर्व जनतेचा, राष्ट्रवादी कार्यकर्त्यांचा आहे. आणि म्हणून आमची सर्वांची या ठिकाणी एकमुखी या ठाणे ग्रामीण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा या ठिकाणी ठराव झालेला आहे की भिवंडी लोकसभा मतदारसंघ हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला अनुकूल आहे आणि तो इंडिया आघाडीमध्ये महाविकास आघाडीतून हा आम्हाला मिळावा यासाठी आजची या ठिकाणी आमची सभा आणि बैठकमध्ये ठराव झालेला आहे.